नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुमचं पुन्हा एकदा शिकूया सोपे करून या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी तयारी करताय तर तुमच्यासाठी घेऊन आली आहे अत्यंत महत्त्वाचे दोनशे संभाव्य प्रश्न आणि त्याच्या अचूक उत्तरासह एक स्पेशल सेशन. ही सगळी प्रश्नमंजुषा आपण विषयानुसार पाहणार आहोत. चालू घडामोडी, सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता चाचणी अशा सर्व विभागासाठी उपयुक्त. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. भाग एक, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, एक ते पन्नास प्रश्न. भारताच्या राष्ट्रपती पदावर कोण विराजमान आहेत? द्रौपदी मुर्मू. भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? राजस्थान. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र गंगाधर फडणवीस. दोन हजार चोवीस मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोठे झाले होते? Paris, France. दोन हजार तेवीस मध्ये नोबेल शांतता पुरस्कार कुणाला मिळाला? नर्गेस मोहम्मदी, इराण. महाराष्ट्राच्या राज्यपुष्प कोणते? जरूल. भारताची लोकसंख्या अंदाजे किती आहे? सुमारे एकशे बेचाळीस कोटी, दोन हजार चोवीस अंदाज. भारतीय संविधान कोणत्या तारखेला लागू झाले? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. महाराष्ट्र दिन कधी साजरा होतो? एक मे. जी ट्वेंटी ही संघटना कोणत्या प्रकारची आहे? आंतरराष्ट्रीय आर्थिक सहकार्य संघटना. I P L दोन हजार चोवीस चे विजेते कोण? कोलकाता नाईट रायडर्स. भारतातील पहिला डिजिटल संसद सदस्य कोण होता? तेजस्वी सूर्या. मेक इन इंडिया मोहीम कधी सुरू झाली? पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा. भारतीय स्वातंत्र्य दिन कधी असतो? पंधरा ऑगस्ट. चंद्रावर यशस्वी लँडिंग करणारे तिसरे देश कोणता आहे? भारत, चंद्रयान तीन. I S R O चे पूर्ण रूप काय आहे? Indian Space Research Organisation. Jal Jeevan Mission कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पिण्याचे पाणी. भारताचे अर्थमंत्री कोण आहेत? निर्मला सीतारामन.
दोन हजार तेवीस मध्ये भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला मिळाला? एम एम किरवानी. संविधानाच्या कलम एकवीस अनुसार कोणता अधिकार आहे? जीवनाचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार.
महाराष्ट्राचे राज्य पक्ष कोणते आहे? शिवसेना. जागतिक आरोग्य दिन कधी साजरा होतो? सात एप्रिल. भारतातील सर्वात मोठे बंदर कोणते? मुंबई पोर्ट. भारतीय संसद किती सभागृहाची बनली आहे? दोन, लोकसभा आणि राज्यसभा. डी आर डी ओचे पूर्ण रूप काय आहे? Defence Research and Development Organisation. भारतीय सेनाचा स्थापना दिवस कधी साजरा होतो? पंधरा जानेवारी. अटल भूजल योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? जल व्यवस्थापन. संविधानातील एकूण अनुच्छेद किती आहेत?
सुमारे चारशे सत्तर अनुच्छेद आहेत.
महाराष्ट्रातील टिळकांची संज्ञा कोणाला दिली जाते? Bal Gangadhar Tilak. G D P म्हणजे काय? Gross domestic product. भारतात पहिल्यांदा रेल्वे सेवा कुठे सुरू झाली? मुंबई ते ठाणे, अठराशे त्रेपन्न. जगातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते? एव्हरेस्ट. महाराष्ट्राची साक्षरता दर किती आहे? सुमारे चौऱ्याऐंशी पॉईंट आठ टक्के दोन हजार एकवीस. महाराष्ट्रातील विदर्भ हा भाग किती जिल्ह्याचा आहे? अकरा जिल्हे. वन महोत्सव कधी साजरा होतो? जुलै महिन्यात. पंचायती राज व्यवस्था कोणत्या वर्षी लागू झाली? एकोणीसशे ब्याण्णव. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? राजवीर कुमार, दोन हजार चोवीस. महाराष्ट्रात एकूण किती महसूल विभाग आहेत? सहा. शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजना कोणत्या क्षेत्रात मदत करते? आर्थिक मदत. संयुक्त राष्ट्रसंघाचा यू एन ओ स्थापना दिवस चोवीस ऑक्टोबर.
ई व्ही एम चे पूर्ण रूप काय? Electronic voting machine. भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण होती? इंदिरा गांधी. महाराष्ट्रात कोणते धरण सर्वात मोठे आहे? जायकवाडी धरण. भाभा अणुसंशोधन केंद्र कुठे आहे? मुंबई. मेक इन इंडिया मोहीम कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? उत्पादन क्षेत्र. राज्यघटनेनुसार भारत कोणत्या प्रकारचे राष्ट्र आहे? सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य. बी आर I C S मध्ये कोणते देश आहेत? ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका. महाराष्ट्राचा सागरी किनारा किती किलोमीटर आहे? सुमारे सातशे वीस किमी. आर टी आय कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? दोन हजार पाच. भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? जगदीप धनखड.
पुढील भाग लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत शिकूया सोपे करून या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा म्हणजे नवीन व्हिडिओ मिस होणार नाही. तयार व्हा परीक्षेसाठी. हे प्रश्न लक्षात ठेवा आणि रोज थोडा वेळ अभ्यास करा. धन्यवाद.